अरे त्याच्या मायला प
वाटायला लागलंय त्या अं, त्याच्यात जाऊन पोहूच वाटायला लागले असं.
त्याच्यात. तर कुठं चाललोय आपण?
शिराळा.
शिराळा.
शिराळ.
हम्म.
लय शिराळ आहे तर टेंभुर्णी पासलं शनीचं शिराळ आहे ना. चिव परी, चिवला काय झालंय?
काय माहिती काय
परी तुला भेटायला आलते, लय लांबून आलते.
हा
झाल ना.
आता त्यांचा फोन आलता, जालन्यावरनं भेटाय आलते ते.
चल तुला कमारी कॅडबरी घेऊ, चल
आपला मामा कुमार मामा हा
हा हा
कॅडबरी.
त्यांच्या घरी तर ते आपल्याकडे यायला लागले होते, पण आता आपण यायचो त्यांना तास दीड तास थांबावं लागतोय तिकडे, बी गाड्या पुढे गेल्या त्या. हं, चला नेक्स्ट टाइम भेटू आता त्यांना.
मामा पत्रा लाव
हा
पत्रा म्हणलं.
बसा या दीदीला पुढे बसायचं नाही.
हा चला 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 चल की हो चाललो मी. तर मित्रांनो दुकानात आलोय. <laughs> चला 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 चला. तर दुकानात आलोय. काय झालं काय झालं? आलो आलो आलो, पोलतोय थांब, आलो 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 आलो. आणि चला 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 चला. एक, अ, उघडा दरवाजा. चला चला. तर दुकानात आलोय साडी घ्यायला. कार्यक्रमाला जायचे, साडी घ्यायची. कुठं चाललोय परे आपण? हा हा अगं साडी घेऊन कुठं चाललोय आपण?
साडी नाही ग, साडी इंदापूरला.
इंदापूरला नाही, शिराळाला चाललोय.
कशाला?
शो कार्यक्रम आहे तिकडे, कार्यक्रमाला चाललोय आपण. इकडे शो इकडे.
नाही.
तर मित्रांनो ही साडी घेतलेली आहे आपण. जर कुणाला पाहिजे असेल अशा साड्या तर आपलं तर तुम्हाला माहिती आहे इंस्टाग्रामला पेज आहे H P jewellers and collection, तिथं नंबर पण दिलेला आहे. तर तिथं नसेल नंबर दिला तर हे बघा ह्या दुकानाचा नंबर कुठं आहे, ह्या पिशवीवर तर आहेच दुकानाचा नंबर. तर चला आता चाललोय आम्ही. तर मित्रांनो आपल्या ह्या दुकानासमोर एक मोठा मॉल आहे, तो म्हणजे मोरिया मॉल. गिफ्ट शॉप आणि त्याच्या शेजारीच गजानन सेल्स फर्निचरचं पण झालंय वाटतं. ओके.
बाबा पण त्यांनी बोलत आहे, त्यांनी बोलत आहे.
आ काय त्यांनी बोलवले तुला?
हो.
काय म्हणतात? आई काय केलंय तू? काय केलंय बाळा? वाट लावली सगळी शिटाची. चला कार्यक्रमाला उशीर व्हायला लागलाय.
तर आम्ही आहे शिराळच्या शनी मंदिरापाशी. त्या झाडापाशी शनीचं मंदिर आहे. आणि हे बघा तर गाडीवर लोकेशन शोधतात. पाच ते दहा मिनिटाचा रस्ता आहे. होय बरे,
अरे पाच ते दहा मिनिटाचा रस्ता आहे, पण लोकेशन टाकलं एवढीशा पंधरा मिनिटाच्या रस्त्याला.
मग शोधा ना.
आता मग लोकेशनच हे करावा.
हा
जगताप वस्ती, तो कोहिनूर पेट्रोल पंप किती गेला, या पंप गेला.
हा हा जगताप पोस्ट.
ए फोन कर ना.
चप्पल काढून नेऊ द्या.
चप्पल काढली होती का?
हा तशी चालली हिंदगौरीवाणी. मम्मी आयो, चप्पलच काढली नाही, तसंच हिंदगौरीवाणी चालली.
जा जा जा. तुझा
घे नीट घे, खाली सांड नको, प्रसाद आहे बाळा.
चल ना.
तर खूप दिवसानंतर आलो शनीच्या मंदिरात शिराळटे. तर मूर्ती बघा, तुम्हाला कोणाला दर्शन घ्यायचं असलं तर घ्या. हा बघा, शनी शिंगणापूरला जाण्यापेक्षा इकडे बी येऊ शकत आहे. आणि ह्याचा परिसर येत असतो, पण ह्यावेळेस खूप उशीर झाला यायला. चला आता आमचा रस्ता हुकलाय, आम्ही लांब पुढं आलोय. आम्हाला सांगितलं होतं की शनी शिंगणा मंदिरापासून पुढं आहे, पण तिकडे लांब आहे. आता रिटर्न माघारी जायचं दोन तीन किलोमीटर. चला
होता देवाच्या अंगावर पसरून होता चौकून.
तर जेवण वगैरे झालं, बोरची पूजा होती हाय ना बाळा? आपल्या बोरची पूजा नाही की केली पण. तर आम्ही आलोय बघा कुठं, बघा इथनं काय दिसतंय बघा, उजनी धरण आहे. हे उजनी धरणचं बॅक वॉटर आहे, बॅक साईड आहे. तर इकडे बघा कसा परिसर आहे, सगळा पाण्याचा भाग आहे मित्रांनो.
पप्पा पप्पा हे तर खेळाय पण आहे का?
काय आहे खेळायला बाळा, ते बाथरूम आहे. <laughs> तर हे आहे आमचे दाजींचं शेत. हो काही कसे केळी मिळी नातखोळा.
पप्पा इथं काय?
ही रामफळ आहे बाळा, रामफळ एवढी वाढली जिन्यावरूनच चलत चलत खायसारखं काम आहे, जिन्यातच आहे तर. आणि बाग पूर्ण पाणी असल्यामुळे काय टेन्शन नाही इथल्या लोकांना बाबा. शेती जोमात आहे, इकडे एकर जरी असलं तरी माणूस लय श्रीमंत आहे, पाण्याचं टेन्शन नाही.
पप्पा
का बाय कटाळा आलाय तुला? चला घरी जायचं का?
पप्पा वाटायला लागलंय त्या त्याच्यात जाऊन पोहूच वाटायला लागले असं.
हा त्याच्यात जाऊन पोव वाटायला लागले.
हा
मम्मी नग म्हणती की
आपण दोघं जाऊ इथं घ्या असं बघायचं.
तुला पवा येतं का? तसं पवायचं का? आतमध्ये पडल्यावर कळेल का कसं हात वाढली होती ती? हा पवा येतं का तुला? आपण स्विमिंग पूलला जाईन जाईन म्हणतो पण जाणंच व्हाय नाही.
तुम्ही फोन मागवा की पप्पा.
अरे अरे आपला नवीन घर होस तर काय मागायचं, नवीन घर झालं की स्विमिंग पूलच बांधायचा तिकडं.
ये आ
घरीच स्विमिंग पूल बांधू आपण, टेन्शन नको डोक्याला.
बाबा
तर मला तर खूप वातावरण एकदम भारी वाटलं बरं का. शेजारी धरण आहे आणि सगळं हिरवंगारच, एकदम टकाटक वाटतं इथं, हवा फ्रेश.
मामा काय येते बाबा?
तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की शहरातलं वातावरण आवडतं की खेड्यामध्ये शेतात राहायला आवडतं.
मी बसायचं.
खेड्यामध्ये सुद्धा फरक आहे, गावात गावापेक्षा शेतात राहायला लय भारी वाटतं, एकदम शांतता. चला आता रावा नाही का आलो मी बी. चला मित्रांनो, जाता आता घरी टेंभुर्णीला. ए चू, ए चिव्या, चिव्या झोपला होता गाडीवर, रडू रडू रडू. ए चू, ए झोपीत आहे काय? तर चला जेवण वगैरे झालंय सगळं. परी कुठे आहे? इकडं मागं बसली. चला किती वेळ लागेल चिव्या तुला खायला अजून? ऐ बघ चिव्या, भूक लागली वाटतं, झोपीतनं उठलंय.
बरं.
चला टेंभुर्णीला. झालं का जेवण? काय ही पडली का खाली पिचवी? थांबते धर धर, घाल डोकं ह्याच्यात. पिचवी, हा काय बाय काय पिचवी? कुठं आली तू? कुठं आली?
मामा आई
कुठं आली? कुठं आली तू? इथं आली होय.
हा, जरा पिशवी.
आणि चला बरं, काय झालं का? चला परी. तर टेंभुर्णीत माघारी आलोय. अजून एका साडीची ऑफर ऑर्डर भेटली, टेंभुर्णीतलीच ऑर्डर आहे, त्यामुळे साडी आणाय गेली. परीची मम्मी नका, परी झोपली माग. ए परे परे ए बाळा, <laughs> हे बघा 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 कशी झोपली बघा. हा का बघा माग बघा कशी झोपली बघा. झोपच आवरा नाही तिला. हा असं बांधून ठेवलंय मी, असं हात धरले तर कवा येते काय माहिती. काय तिकडेच बोलवलंय, चल परे तिकडे जायचंय. परे पडशील परी. झोपेतनं जागी झाली, कोडून नाटकं करत होती ना, अचानक कॅमेरा बंद केला की उठली बघा. का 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 का. चला चल, मम्मी काय म्हणती बघ, चल. अरे त्याच्या मायला पडलं पडलं फुटलं सांडलं.
सरक सोड सोड सोडायची आहे का
त्याची मिठी बघा, सोडायचंच नाही. तुझे तुझे झेपतय का? आणि चला ए चल की बाय, चला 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 चल चो उचलतय का?
अरे ती घाण आहे.
चला
हा मोर्या बस पुढे घेऊन मोर्या.
ही कशाला? आणि चला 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 उडक चिऊ. तर आम्ही आलेलो आहे परीच्या आत्याचं कॅरेक्टर ज्यावेळेस चालू केलं होतं. पाणी प्यायचंय आणि चला हा एक मिनिट थांब जरा. तर हे आहे त्यांचं ड्रिपरीचं दुकान. डिस हा पाणी हिला घे की अग, ही येड्यावर करती पिशवी काढली तिथं
पाणी पाणी पाणी
ताण लागली होती वय. परीच्या आत्याचं कॅरेक्टर केलं होतं बघा, त्या ताईंचं दुकान हे आहे बघा. तर हे बघा रंगमंच ड्रेपरीज, इथं म्हणजे सगळं काय सर्व प्रकारचे गॅदरिंग, नाटक, महापुरुष, हे त्यांचं बिझनेस आहे. मी नाही काय म्हणलं, ह्या ह्या कामामुळे त्यांना वेळ मिळत नव्हता बघा. त्यांच्याकडं ह्यांच्या ऑर्केस्ट्रा आहे, परत हे दुकान आहे आणि हे दुकान आहे अकलूज चौकात. चो झालं का काय म्हण- चेहरा लय पडलाय शाळेत नाही, वाईट येत आहे शाळेचा. कुणी काढली असेल बरं शाळा ही?
काढली असेल कुणीतरी.
काय करावा त्याला, कसं कुठून बुद्धी सुचली शाळा काढायची कोणाच ठाव.
आता सापडाय पाहिजे.
आता गावाय पाहिजे होता चांगला तुंबाडला असता का. काय ती कटाळून गेली हा शाळेला. मी बी असंच होतो तुझ्यासारखा, शाळेत जाऊ तर वाटायचं, फक्त अभ्यास नस वाटायचा, खेळायच्या तासाला सगळ्याच्या पुढं. परी ए परी कुठं आली तू आज? आत्याच्या घरी का बाय?
संध्या त्याच्यात
आ न्यू न्यू
संध्या त्याच्यात
अगं सध्या तिकडे चौक
संध्या आत्या नाही.
परीने न्यू न्यू ड्रेस घातलाय की.
हा चला घ्यायचा एक व्हिडिओ.
हा
परी किती नो म्हणून नाही काय तो त्या गद्यानच मारीन मग, तिकडे गदा ठेवलाय माग, त्या गद्यानच मारीन.
मला
शिव्याला शिव्याच्या हातात देऊ काय मग? हा बघा ड्रेपरीचं सामान बघा किती आतमध्ये बॅगा गच्च भरल्या त्या.
बस किती छान दिसते.
इकडे बघा काय काय मिळतंय.
अजून आहे
हा बघा हे मुकुट, परत हे बघा हे म्हणजे गॅदरिंगला ह्या इथलं सगळं सामान येतात बघा टेंभुर्णी शहरातून. तिकडे पण एक गाळा आहे, तिकडे काय ठेवलंय?
तिकडे सगळं सामानच आहे की आपलं.
तिकडे बी आहे एक गाळा, ड्रेपरीचं सामान आहे सगळं. ह्या बघा आतमध्ये, ह्या बघा, हे बघा ही सगळं ड्रेपरीचं सामान आहे. लॉक केलाय दरवाजा, नाही का उघड आहे की. हे बघा ह्यांच्या ह्याच्यामुळे ह्यांना ह्यांना व्हिडिओ बनवायला वेळ नसतोय, लय काम असतंय. आणि ही दीदीला साडी घेतली, कुठली ही घेतली आहे काय?
ती.
ही साडी घेतली दीदीला. औ
आणि छोट्या दीदीला,
चल दिदू एक व्हिडिओ घ्यायचा आणि चला व्हिडिओ घेऊ एक.
हे मोठ्या दीदीला, ही छोट्या दीदीला.
हो तुला <laughs> घ्यायचा आणि चला.
ते गुलाबी. हा चला.